मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व युवक व युवतींसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, गेल्या 6 महिन्यापासून आपण आपापल्या आस्थापनांमध्ये काम करत आहोत. आता जवळपास काहींचे 1 महिने, काहींचे 2 महिने शिल्लक आहेत, काहींची सेवा समाप्त देखील झालेली आहे. तेव्हा गेल्या 6 महिन्यामध्ये आपल्याला नेमकं काय मिळालं हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, सर्वात पहिलं अनुभव प्रमाणपत्र. आपले जे जे युवक प्रत्यक्ष त्या आस्थापनांवर काम करत आहे ते आस्थापना आपल्याला या 6 महिन्यांचं अनुभव प्रमाणपत्र देणार आहे, हे आधीच त्या GRमध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रमाणपत्र मिळणार आहे हे तर नक्कीच आहे. पुढचं महत्त्वाचं बघूया मित्रांनो, प्रत्यक्ष कामाचा अनुभव. बघा मित्रांनो, गेल्या 6 महिन्यापासून आपण त्या आस्थापनांवर, मग त्या ठिकाणी शाळा असो किंवा त्या ठिकाणी MSCB असो किंवा ST महामंडळ असो, आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाचा अनुभव आला. आता DLला असताना त्या ठिकाणी पाठ घेणं वेगळं आणि या ठिकाणी दिवसभर मुलांना शिकवणं वेगळं, किंवा ITIमधलं प्रॅक्टिकल आणि ST महामंडळ, MSCB किंवा इतर आस्थापन आरोग्य डिपार्टमेंट असेल, या ठिकाणी प्रत्यक्ष काम कसं करावं लागतं, काय काय अडचणी येतात याचा अनुभव आपल्याला काम करताना आला. म्हणजेच आपल्याला प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळाला मित्रांनो गेल्या 6 महिन्यामध्ये. पुढचं महत्त्वाचं बघूया मित्रांनो, विद्यावेतन अथवा पगार. जरी आपल्याला या ठिकाणी आपल्याला 6 महिन्यासाठी जरी कामाचा अनुभव आला, त्यासोबत आपल्याला शासनाने विद्यावेतन अथवा पगार आपल्याला दिलेला आहे. 6,000, 8,000, 10,000 का असेना, परंतु आपल्याकडनं फुकट काम करून घेतलं गेलं नाही, तर आपल्याला त्या ठिकाणी काहीतरी मोबदला त्या ठिकाणी शासनाने आपल्याला दिलेला आहे. तो 6 महिन्याचं विद्यावेतन आपल्याला मिळालेलं आहे मित्रांनो. पुढचा महत्त्वाचा आपल्याला काय फायदा झाला तर भविष्यामध्ये राखीव जागा किंवा समान गुण असल्यास 100% फायदा होईल. म्हणजे मित्रांनो, भविष्यामध्ये शासन नक्कीच आपला काहीतरी विचार करेल आणि आपल्यासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये 5%, 10%, 4% काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी राखीव जागा 100% ठेवल्या जातील. किंवा मित्रांनो, भविष्यात तुम्ही एखादी परीक्षा दिली, 2 मित्रांना सारखे गुण आहेत आणि जागा एकच भरायची असल्यास अशा वेळेस आपलं जर कधी अनुभव प्रमाणपत्र असेल, आपण जर कधी त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून काम केलेलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 100% फायदा होईल मित्रांनो, त्या ठिकाणी आपली निवड होणार हे निश्चित आहे. पुढचा महत्त्वाचा फायदा आहे मित्रांनो, कायम होऊ शकतात. बघा मित्रांनो, GR मध्ये आधी स्पष्ट केलेलं आहे, सदर युवक किंवा युवतींचं काम संबंधित आस्थापनांना जर कधी आवडल्यास ते आस्थापना त्या ठिकाणी त्यांना कायम कामावर ठेवू शकतो. म्हणजे त्या ठिकाणी एखादी कंपनी असेल, ST महामंडळ असेल, MSCB असेल, या ठिकाणी त्यांना जर कधी संबंधित युवक किंवा युवतीचं काम आवडलं तर ते त्या ठिकाणी कायम करू शकतात किंवा पुढे त्यांना त्या ठिकाणी नोकरीवर ठेवू शकतात मित्रांनो, किंवा कंटिन्यू करू सुद्धा शकतात मित्रांनो. पुढचा महत्त्वाचा फायदा झाला स्थानिक रोजगार. बघा मित्रांनो, बहुतेक मित्रांना खेड्यामध्येच शाळेवर जर कधी असेल तर आपल्या गावातच आपल्याला रोजगार उपलब्ध झाला मित्रांनो. मग ते किती का खेळ असे ना, आपल्याला बाहेरगाव जायची गरज पडलेली नाही. आपल्याला शासनाने स्थानिक रोजगार उपलब्ध करून दिला, हे सुद्धा खूप महत्त्वपूर्ण काम झालेलं आहे मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं बघूया, या ठिकाणी काय दिलं आहे, ज्या आस्थापनात योजनेअंतर्गत युवकांना रोजगार दिला आहे त्या आस्थापनाकडून सेवा दिल्याचे अनुभव प्रमाणपत्र देऊन सेवा समाप्त केली जाणार आहे, तर नव्या बेरोजगारांना या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. असं कोण म्हणतात? नीता अवघड, सहाय्यक कौशल्य विकास वर्धा यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हणजे गेल्या 6 महिन्यामध्ये नक्कीच आपल्याला काहीतरी फायदा झाला आहे, भरपूर गोष्टी नवीन काहीतरी शिकायला भेटल्या, म्हणून शासनाचे आपण आभारी आहोत. आणि जर कधी अजून कायम करत असेल तर आपण शासनाचे जास्तच आभारी राहू शकतो. तरी शासनाने कुठेतरी विचार करावा हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.